आणि 2017 साली हे सगळे साक्षीदार आहेत, मिलिंद नार्वेकर इथं बसलेले आहेत. मुंबईचं महापौर पद शिवसेनेला मिळालं त्यावेळेस त्याला eknath shinde जबाबदार आणि साक्षीदार मिलिंद नार्वेकर होते. आणि देवेंद्र फडणवीसांनी झालेलं महापौर पद त्यांना मिळालेलं, त्यांना मी सांगितलं तुम्ही हे महापौर पद सोडा, शिवसेनेला द्या. देवेंद्रजींनी म्हणाले मला अर्धा तास विचार करायला द्या, आणि अर्धा तासात त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि महापौर पद शिवसेनेला देऊन टाकलं. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मला सांगण्याची गरज का भासती आहे, त्याची परतफेड 2019मध्ये कशी केली, तर काय केलं, दगाबाजी करून, दगा, धोका आणि विश्वासघात हे करून याची परतफेड केली. अरे साधा फोन तरी उचलायचा असतो, फोन. मी आता त्यांना अडचणीत आणू इच्छित नाही, परंतु आम्ही प्रयत्न खूप केले, परंतु त्या ठिकाणी ठरवलेलं होतं. आणि म्हणून त्या ठिकाणी देवेंद्रजींनी नेहमी कृतज्ञता दाखवली, परंतु कृतज्ञपणा कोणी दाखवला हे देखील महाराष्ट्राच्या जनतेला माहीत आहे. आणि म्हणून काय काय बोलले, फोन बिन तर जाऊ द्या, देवेंद्रजींना म्हणाले एक तर तू राहशील नाही तर मी राहीन. या टोकाची भाषा ज्यांनी वापरली, कट कारस्थान करून देवेंद्रजींना हात टाकण्याचा प्रयत्न केला, मला म्हणाले सापडला सापडला, आता सोडणार नाही. आणि म्हणून मग मी ठरवलं आता लवकर कार्यक्रम करणं गरजेचं आहे. टांगा पलटी घोडे फरार. सभापती महोदय, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून इथं सभागृहामध्ये बोलल्यामुळे मी बोलतोय, बोलल्यामुळे माझ्यावर टीका करण्याच्या पूर्वी, माझ्याकडे बोट दाखवण्यापूर्वी तुम्ही तीन बोटं आपल्याकडे येतात तेही बघा. आणि म्हणून आता काय चालू आहे, गळ्यात गळा घालण्याची भाषा, एवढं प्रेम, ठीक आहे, चांगलं आहे, मुख्यमंत्र्याकडे तर सगळे जातात, मी होतो तेव्हाही लोक येत होते, मला भेटत होते, परंतु आज ज्या पद्धतीने किती द्वेष, या eknath shinde हा शेतकऱ्याचा पोरगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातला शिवसैनिक मुख्यमंत्री झाला, बाळासाहेबांचं स्वप्न साकार झालं, पोटदुखी, एवढी पोटदुखी, एवढी पोटदुखी, एवढी जेलसी असता कामा नये. शेवटी माणसाने वस्तुस्थितीला आणि वास्तवता लक्षात घेऊन सत्य मानलं पाहिजे, तेवढं जिगर लागते, मनाचा मोठेपणा लागतो. आणि हे आज जे काय चालू आहे, मी तर सांगतो देवेंद्रजी मनातल्या मनात हसत असतील. काल तर कोणीतरी प्रवक्त्याने सांगितलं टपल्या टिचक्या ते मारत असतात, त्यांना कळतंय त्यांच्या प्रवक्त्यांना, आता यांना कळत नाही, त्यांची करमणूक होते. एकीकडे RSSला टोमणे मारायचे, बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या मोदीजी आणि अमितभाईंना शिव्या द्यायच्या, आणि दुसरीकडे फडणवीसांना बुकं, देवेंद्रजींना बुके द्यायचा.
काय म्हणायचं याला, काय म्हणायचं? बहुधा केमिकल लोचा झाला म्हणायचं. सभापती महोदय, त्यामुळे मी तुम्हाला एकच सांगतो, हे मराठीचं प्रेम जे आहे हे पुतना मावशीचं आहे. आणि म्हणून मी सांगतो आपल्याला, मला जेवढा द्वेष तुम्ही कराल, जेवढा माझा तिरस्कार कराल, तेवढी जनता माझ्या पाठीशी उभी राहील. आणि म्हणून या प्रेमापोटी कोणाकोणाबरोबर या सर्व गोष्टी आपण करता मला माहीत आहे, पण मी एवढंच सांगतो, हा eknath shinde सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, हा eknath shinde सर्वसामान्य कुटुंबातून आलेला आहे. आणि म्हणून मी कुठली चिंता करत नाही. मी एवढंच सांगतो, जरा संभल कर करिए, जरा संभल कर करिए औरों से हमारी बुराई, जरा संभल कर करिए औरों से हमारी बुराई, आप जिन्हें जाकर बताते हैं वही हमें आकर बताते हैं, इसलिए जो भी करो संभल के करो. तो काय कशासाठी हे सगळं? आणि म्हणून मी एवढंच सांगतो, मतदारांनी विधानसभेच्या निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदेला त्याची जागा दाखवली आहे, तुम्हाला तुमची जागा दाखवली आहे. आणि म्हणून जे आम्ही काम केलं ते काम बोलतंय. कामाची पोचपावती या महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला दिलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी पूर्वी देखील एकदा म्हणालो होतो, एका चेहरे पे कई चेहरे लगा लेते हो लोग, असं काहीतरी गाणं आहे काय? आणि म्हणून या ठिकाणी सगळ्या लोकांना, अरे बघा काय, जे लोक विरोधामध्ये, एवढ्या विरोधामध्ये, ज्या देवेंद्रजींच्या विरोधामध्ये एवढं आणि एकनाथ शिंदेच्या विरोधात, माझं तर जाऊ द्या, सोडून द्या, परंतु आज आपण बघतोय अगोदरचे चेहरे, आताचे चेहरे, ते मुखवटे. आणि म्हणून या ठिकाणी सगळे बघतोय, एका मनात एक, पोटात एक, डोक्यात एक, ओटात एक, असलं आमचं नाही आहे. कोण आहेत असे असतात? आणि म्हणून राजकारणातलं बहुरूपी, तुम्ही आता असं काय नवीन कुठला शब्द दिलाय, आणि म्हणून खऱ्या अर्थाने कुठलं तरी रूप खरं दाखवा, कुठलं तरी रूप खरं दाखवा. आणि म्हणून सभापती महोदय, मी हा eknath shinde सत्तेसाठी कधी लाचार झाला नाही, होणार नाही. आणि आमच्या मनगटामध्ये मेहनत करण्याचा जोर आहे, ताकद आहे, शिवसेना वाढवण्याचं काम सगळे बसले तिकडे, सगळ्यांनी मेहनत केलेली आहे, बाळासाहेबांच्या विचारांसाठी मेहनत केली आहे, घरादारावर तुळशीपत्र ठेवून मेहनत केली आहे. अरे आम्ही तर आईवडिलांना रात्री ते आम्हाला जेवणाला वाट पाहत राहायची, पण जेवणाला आम्ही पोचायचो नाही, आई वडील झोपल्यावर आम्ही पोचायचो, सकाळी ते उठायच्या अगोदर आम्ही निघायचो.
हे केलं आम्ही. आणि म्हणून या ठिकाणी समोर बोला, फेसबुकवाले फेस टू फेस करू शकत नाहीत आणि म्हणून आम्ही फेस टू फेस काम करणारे आहोत. जळी स्थळी काष्टी पाषाणी फक्त eknath shinde, फक्त eknath shinde. किती जळाल, किती जळफळाट होईल, किती मळमळ होईल. मला एकच सांगतो तुम्हाला सभापती महोदय, रोज 3 वर्ष पाहतोय, रोज शिव्याशाप, रोज आरोप. काय आम्ही काय केलंय? किती द्वेष करणार, किती मत्सर करणार, किती द्वेष मनामध्ये आहे. आणि म्हणून सभापती महोदय 3 वर्ष ही कॅसेट आम्ही ऐकतोय. आणि म्हणून मला चिंता नाही. मला पद येतात जातात, सत्ता येते जाते पुन्हा येते, पद वर खाली होतात, पण या एकनाथ शिंदेला या महाराष्ट्रातल्या 2-2.5 कोटी बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख मिळाली, ही सगळ्यात माझ्यासाठी मोठी आहे. आणि म्हणून तुम्ही किती काही केलं तरी सुद्धा 2.5 वर्ष जे काम केलं, आता पुन्हा देवेंद्रजींच्या टीममध्ये टीम म्हणून आपण काम करतोय, तोच वेग आम्ही कायम ठेवला आहे. आज ज्या पद्धतीने सरकार पुढे जातंय त्या सरकारचं काम बघा. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो, जोपर्यंत जनता, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, वारकरी सगळे जे कोणी आमच्यासोबत आहेत तोपर्यंत आम्हाला काही चिंता कुणाची करण्याची आवश्यकता नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.